ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स. गृहिणींचे आवडते ठिकाण म्हणजे किचन होय, कारण सर्वात जास्त वेळ त्यांना किचनमध्ये घालवावा लागतो. अशा वेळेस जर काम करताना काही टिप्स जर त्यांनी लक्षात घेतल्या तर त्यांना आपले काम सोपे करता येणार आहे. म्हणूनच या व्हिडिओद्वारे आपणास काही महत्त्वाच्या किचन टिप्सबद्दल माहिती मिळणार आहे. स्वच्छतेच्या बाबत किचन टिप्स. स्वयंपाकघर नेहमीच स्वच्छ असावे. किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाहीत. रोजच्या रोज किचन स्वच्छ करण्याची सवय आपणास असावी. हात स्वच्छ धुतल्यानंतरच कामाला सुरुवात करावी. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेल्या वस्तू स्वच्छ धुवून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवाव्यात. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठीच आपण लिक्विडचा वापर करावा. आपल्या घरामधील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा किटली या भांड्याच्या खाली त्याच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्यात किंवा न वापरलेले प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा त्याचे झाकण ठेवावे. त्यामुळे तेलाचे डाग ओट्यावर लागत नाहीत आणि आपला ओटा व्यवस्थित राहतो. किचनमधील कचऱ्याचा डबा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा. आठवड्यातून एकदा तो डबा धुवून उन्हात वाळवावा, ज्यामुळे जीवजंतू त्यात तयार होणार नाहीत. किचनमध्ये वास येऊ नये यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. भाजीपाला किचन टिप्स. भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात. चिरल्यानंतर त्या धुवू नयेत. चिरल्यानंतर धुतल्यास भाज्यातील महत्त्वाचे शरीरास असणारे पोषक घटक पाण्याबरोबर निघून जातात. भाज्या शिजवताना त्यात एक चमचा खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे भाजीचा हिरवा रंग तसाच राहतो. हिरव्या भाज्या नेहमी त्यावर भांडे झाकून शिजवाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. कच्च्या भाज्या ह्या भरपूर पोषक असतात, त्यांचा आहारात समावेश करावा. कडधान्य किचन टिप्स. तूर डाळ उन्हात वाळवू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावे, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेला कडुलिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्य भिजल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत, यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती येणार नाहीत. दूध किचन टिप्स. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेले पाणी टाकून देऊ नका. त्या पाण्याचा वापर पराठे तसेच चपाती याची कणिक मळताना करा. मसाले किचन टिप्स. स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम भरपूर तयार करू नयेत. तीन किंवा सहा महिन्याचेच करावेत. त्यामुळे मसाल्याचा स्वाद कमी होत नाही आणि पदार्थ अधिक स्वादिष्ट बनतो. Fridge kitchen tips.
अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात एक चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते. त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा वेळ जाणार नाही. हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठं काढून एका डब्यात भरून त्यानंतरच ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. भगरसुद्धा फ्रीजमध्येच ठेवावी. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाहीत. नेहमी फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. फ्रीजला कोणत्याही पदार्थांचा जर वास येत असेल तर लिंबाचे लहान लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. इतर महत्त्वाच्या टिप्स. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाही. लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे. पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले तर दीड वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात एक चमचा बेसन पीठ घाला, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल. कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान होईल. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. किचन टिप्स आणि काही प्रश्न. किचनमध्ये स्वच्छता का असायला हवी? स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे या उक्तीप्रमाणे चांगल्या आरोग्यासाठी किचनमध्ये स्वच्छता असायला हवी. किचनमध्ये टिप्स का वापराव्यात? आपला वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी किचनमध्ये टिप्स वापरण्यात याव्यात. स्वयंपाकघरात काय ठेवू नये? मळलेले पीठ जास्त वेळ स्वयंपाकघरात ठेवू नये. तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर तुम्ही या टिप्स वापरून पहा आणि तुमचे काम आणखी सोपे करा. तसेच आपला किचनमधील कामातील वेळ आणि श्रम वाचवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.